नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला झणझणीत चिंबोऱ्यांचं कालवण कसं बनवायचं ते दाखवणार आहे. इथे मी 5 चिंबोरी घेतले आहेत. त्याचे नांगे आधीच काढून आणले होते आणि फक्त पाय आहेत ना ते घरी काढायचे असतात. तिथे जर काढून आणले तर मग लूज पडतात, ते मरतात मग, म्हणून घरीच पाय काढायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. चिखलामध्ये असतात ना तर त्याला खूप चिखल लागलेला असतो, त्याच्यामुळे आधी स्वच्छ धुवून घ्यायचं. असं पाय पण असे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नांग्याने असं मतलब पोट वगैरे सगळं साफ करून घ्यायचं. तोंडाचं पण इथलं काढून घ्यायचं असं. आणि मध्ये कट मारून 2 भाग करून घ्यायचे आहेत. थोडीशी ताकद लावायला लागते विळीने कापताना. हे बघा, अशा पद्धतीने 2 भाग करून घ्यायचे आणि याच्यातली थोडीशी घाण असते ती काढून घ्यायची आहे. हे बघा, मस्त असं भरलेली आहे चिंबोरी सगळी. असं साफ करून घ्यायचं. आपली सर्व चिंबोरी कापून झाली आहेत, बाजूला ठेवूया. इथे एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे आणि तो भाजून घ्यायचा आहे. आणि पाव वाटी खोबरं घेतले आहे, खोबऱ्याचे तुकडे, आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं भाजून झालं आहे. त्याच्यात 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात मी. कोथिंबीर घेतली आहे, थोडंसं अद्रक घ्या आणि बारीक वाटून घ्यायचं आहे पाण्याचा वापर करून. आणि इथे पाय घेतले आहेत चिंबोऱ्यांचे, ते पण मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचे आहेत, वाटून घ्यायचे आहेत आणि पाणी टाकून गाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, बाजूला ठेवून द्यायचं. आता चिंबोरी फोडणीला देऊया. इथे मी टाकला आहे हिंग आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण, याच्यामध्ये टाकायचे आहे हळद, तिखट 1.5 चमचा, आपल्या आवडीनुसार टाका तिखट, चवीनुसार मीठ आणि मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा, मसाला चांगला परतून झाला आहे.
अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आणि हे जे चिंबोरे आपण साफ केलेले आहेत ना त्याच्यात टाकून घ्यायचे आहेत आणि 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सर्दी झाली असेल आणि हे जर चिंबोऱ्याचं गरम गरम कालवण खाल्लं ना तर सर्दी ताबडतोब कमी होते. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि पाणी टाकून शिजवून द्यायचं आहे. आणि हे जे आपण पायाचं पाणी काढलं आहे ना ते पण ह्याच्यात टाकायचं. ह्याच्यात भरपूर कॅल्शियम असतं. आणि झाकण ठेवून आपल्याला शिजवून द्यायचं आहे. हे बघा 15 मिनटं झाली आहेत आणि कालवण असं छान शिजलं आहे, पण अजून आपल्याला 15 मिनटं शिजवायचं आहे. टोटल अर्धा तास आपल्याला शिजवायचा आहे. त्याचा रस आहे ना तो कालवणामध्ये उतरला पाहिजे. हे बघा आपलं कालवण तयार झालं आहे. अतिशय टेस्टी असं कालवण बनतं, तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.